यवतमाळ आणि अमरावती जिल्हा सध्या भलते चर्चेत आलेत, कारण दोन्ही जिल्ह्यात अतिशय क्षुल्लक कारणावरून दोन भयंकर हत्याकांड घडली आहेत. त्यापैकी यवतमाळमध्ये एका जावयानं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पत्नी, सासरा आणि त्याच्या दोन मेहुण्यांचा खून केलाय, तर अमरावतीमध्ये आमच्या कोंबड्या तुमच्या कुत्र्यानं खाल्ल्याच कशा असा जाब विचारत 6 जणांच्या अंगावर गाडी घातली आहे. त्यात तिघांची हत्या झाली आहे. एकाच दिवशी दोन जिल्ह्यात झालेल्या त्या भयानक आणि रक्तरंजित हत्याकांडाची गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. सुरुवातीला आपण यवतमाळची घटना पाहू. यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील तिरजडा हे गाव. त्या गावच्या पारधी बेड्यावर मंगळवारी मध्यरात्री संबंधित घटना घडली आणि संपूर्ण यवतमाळ जिल्हा हादरला. गोविंद वीरचंद पवार असं त्या आरोपी जावयाचं नाव आहे. तर त्यानं पत्नी रेखा गोविंद पवार, सासरा पंडित घोसले, मेहुणा ज्ञानेश्वर घोसले आणि सुनील घोसले अशी खून झालेल्यांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेडा इथं गोविंद पवार हा त्याच्या पत्नीसोबत राहत होता. दरम्यान त्याला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. रेखाचे विवाहबाह्य अनैतिक संबंध आहेत असं गोविंदला वाटायचं. त्यामुळे दोघात सातत्यानं मोठे वाद होत असायचे. त्या वादावादी दरम्यान गोविंद हा त्याची पत्नी रेखाला जबरदस्त मारहाण करायचा. पुढं गोविंदच्या रोजच्या मारहाणीला कंटाळून मग रेखा एक दिवस तिच्या माहेरी निघून आली होती. रेखानं पुन्हा घरी यावं यासाठी गोविंद रेखा आणि तिच्या सासरच्या माणसांसोबत वाद घालू लागला. काही दिवसांपूर्वी सासरे पंडित घोसले आणि जावई गोविंद पवार यांच्यातही असाच मोठा वाद झाला होता. मुलीला त्रास देण्याच्या कारणावरून त्यांच्यात वादावादी झाली आणि त्यावेळी जावई गोविंदा पवारला मारहाण करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही काही दिवस सर्व सुरळीत चाललं. पण घटनेच्या दिवशी आरोपी जावई हा दारू पिऊन आला. दरम्यान मंगळवारी म्हणजेच 19 डिसेंबरच्या रात्री 11 वाजताच्या सुमारास आरोपी गोविंदा शेतात मेहुणा सुनीलसाठी जेवणाचा डब्बा घेऊन गेला होता. त्याच्यासोबत पत्नी रेखाही होती. तिथंच संधी साधून गोविंदानं सुनील घोसले आणि पत्नी रेखाच्या डोक्यावर सोबत आणलेल्या धारदार शस्त्रानं वार करून त्यांना जागीच ठार केलं. पुढे त्या दोघांना मारल्यानंतर तो घरी परत आला. त्यानंतर त्यानं घरात झोपलेले सासरे पंडित घोसले व मोठा मेहुणा नाना यांच्या डोक्यावर आणि मानेवर शस्त्रानं वार केले. त्या हल्ल्यात ते दोघेही जागीच ठार झाले. दरम्यान त्या प्रसंगी सासू रखमा जाग्या झाल्या. त्यानंतर गोविंदानं त्यांच्यावरही हल्ला केला. सासूवर हल्ला केल्यानंतर त्यांचा जीव गेला असं जावयाला वाटलं आणि तो तिथून निघून गेला. पण त्या हल्ल्यात सुदैवानं सासू रखमाबाई घोसले या वाचल्या. पुढं त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. तिथंच जखमी सासू रखमा पंडित घोसले यांची साक्ष कळंब पोलिसांनी नोंदवली.
त्यात त्यांनी घडलेला सर्व प्रकार पोलिसांसमोर मांडला. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुजलवार यांनी अशी माहिती दिली की रखमा घोसले यांच्या साक्षीनुसारच आम्ही गुन्हा नोंद करून तपास सुरू केला होता. पण पुढं सासूचा सुद्धा उपचारादरम्यान जीव गेल्याचं कळतंय. पण याला अजून पोलिसांनी दुजोरा दिला नाही. तर दुसऱ्या बाजूला अनेकांनी असं म्हटलंय की आरोपी गोविंद वीरचंद पवार हा काही महिन्यांपूर्वी पत्नी रेखासोबत सासूरवाडीत राहत होता. त्याला तिथं सतत अपमानास्पद वागणूक मिळत होती. त्यामुळेच दुखावलेल्या गोविंदनं मंगळवारी मध्यरात्री संपूर्ण घरावर सूड उगवला. मात्र घटनेचं गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. कळंब पोलीस ठाण्याच्या निरीक्षक दीपमाला भेंडे यांनी त्या प्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. पुढं पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. सध्या पोलिसांनी आरोपी जावई गोविंद वीरचंद पवार याला अटक केली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडळी, जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 पर्यंत जिल्ह्यात 77 रक्तरंजित हत्येच्या घटना यवतमाळमध्ये घडल्यात. आधी शेतकरी आत्महत्येसाठी ओळखल्या जाणाऱ्या यवतमाळ जिल्ह्याची आता ही आणखी एक नवी ओळख महाराष्ट्राला होते आणि ही चिंतेची गोष्ट आहे. यवतमाळच नाही तर एकूणच महाराष्ट्र राज्यात आता गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढते. अमरावतीत कोंबड्यांचा वाद 3 जणांच्या जीवावर बेतला तर 3 जण गंभीर जखमी झाली. तुमच्या कुत्र्यानं आमच्या कोंबड्या खाल्ल्याच कशा असं म्हणून एका कुटुंबातील 2 जणांनी शेजारच्या घरातील 6 जणांना अक्षरशः 4 व्हीलर गाडीखाली चिरडलं. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूरजवळ असलेल्या नाचोना खुर्दाबाद गावात मंगळवारीच 19 डिसेंबर रात्री हे हत्याकांड घडलं. त्याचं झालं असं, गुजर कुटुंबातील सदस्य रात्री जेवण आटोपल्यानंतर घरापुढं गप्पा मारत बसले होते. त्यावेळी चंदन गुजर यांच्या घरातील कोंबड्या अंबोरे यांच्या घरात शिरल्या. त्यापैकी एक कोंबडी अंबोरे कुटुंबानं पाळलेल्या कुत्र्यानं खाल्ली असल्याचं समजतंय. दरम्यान यावरून गुजर आणि अंबोरे कुटुंबामध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर पुढं मोठ्या हाणामारीत आणि नंतर हत्याकांडात झालं. गुजर कुटुंबातील चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर यांनी आधी तलवार कुऱ्हाडीनं वार करून आणि नंतर अंभोरे कुटुंबातील 6 जणांच्या अंगावर कार घातली. त्यात तिघांचा मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले. अनुसया अंभोरे वयवर्ष 67, श्याम अंभोरे वयवर्ष 70, अनारकली गुजर या तिघांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. तर शारदा अंभोरे, उमेश अंभोरे, किशोर अंभोरे हे तिघे जण हल्ल्यात जबर जखमी झाले आहेत. घटनेनंतर मारेकरी फरार आहेत. मंडळी, छोट्या छोट्या गोष्टीवरून रक्ताच्या नात्याची माणसं, शेजार पाजारची माणसं एकमेकांच्या नरडीचा घोट घेत आहेत. नात्यातला व्हायलन्स वाढलाय आणि ही आपल्या समाज स्वास्थ्यासाठी चिंताजनक गोष्ट आहे. पुणे, सातारा, नाशिक, जालना, अमरावती, नागपूर या भागात हत्येच्या घटना वाढल्या आहेत. जालन्यातील गजानन तौर यांचं हत्याकांड अजून ताजं आहे आणि कालच गृहमंत्र्यांनी राज्यात कायदा सुव्यवस्था आहे असं स्टेटमेंट दिलं आहे. त्यांच्या मते राज्यातला क्राईम रेट नियंत्रणात आहे. पण संबंधित घटना ऐकल्यानंतर तुमचं म्हणणं नेमकं काय? महाराष्ट्रात खरंच कायदा सुव्यवस्थेचा अंमल आहे का?
तुम्ही गृहमंत्र्यांशी सहमत आहात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.